Thane शहरातील वर्तकनगर येथे यंदा शारदीय नवरात्रोत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येत आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक व शिवसेनेच्या माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्याने होत असलेल्या या नवरात्रोत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्रीरामाची, बालाजीची मूर्तीच्या मधोमध देवी अंबेमा विराजमान होत आहे. त्यामुळे भाविकांना भक्तीचा त्रिवेणी संगम अनुभवता येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्रोत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक व राधिका फाटक यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी शिवसेना सचिव सिनेनाट्य अभिनेते सुशांत शेलार उपस्थित होते.
मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलंय. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे, बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, अ, ज- श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर अ, माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे नऊ दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अ, जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचे यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्यात मार्गदर्शनाखाली एवढं आपण पंचवीस वर्ष आपण पूर्ण केलं आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतो.
ठाण्यातील वर्तकनगर येथे दत्त मंदिर जवळील Thane महानगरपालिका शाळा क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणात सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेली चोवीस वर्षे सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा पाच हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये चाळीस बाय साठ फुटांच्या आकारात साकारण्यात येत आहे. या पत्रकार परिषदेला उपविभाग प्रमुख समीर उरणकर, शाखा प्रमुख अनिल भोईर आदीजण उपस्थित होते.
स्त्रीचा सन्मान असा आपण एक कार्यक्रम ठेवणार आहे. त्या दिवशी आपण सात ते आठ महिलांचा या ठिकाणी आपण सन्मान ठेवणार आहे. ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम ठेवणार आहे. त्यांच्या हस्ते आपण हे त्यांना पुरस्कार कर देणार आहोत, जेणेकरून त्यांना अजून प्रेरणा आपण आपल्या माध्यमातून देऊ शकतो की ते त्यांच्या आत्तापर्यंत ज्यांनी जे काय त्यांनी कामं जे काय केली आहेत त्याच्यामधून त्यांना अजून ऊर्जा मिळून अजून ते पुढे इतर महिलांना ते एक मार्गदर्शन म्हणून त्यांचं एक नाव होईल आणि इतर महिला देखील त्यांना बघून अजून प्रोत्साहित होऊ शकतं. त्याचबरोबर महिलांसाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये आपण राबवतच असतो.